तिसऱ्या टप्प्यातील मतदान आज विविध 11 मतदारसंघावरती मतदार केंद्रावरती सुरू आहे. राज्यामध्ये 11 वाजेपर्यंत 18.18% इतकं मतदान झालंय. कोल्हापूरमध्ये सर्वाधिक 23.77% मतदान झालंय, तर बारामतीमध्ये सर्वात कमी म्हणजे 14.64% इतकं मतदान झालेलं आहे. तर रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये 21.19% इतकं मतदान झालंय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रोहन, राज्यामध्ये आज तिसऱ्या टप्प्यातील मतदान होत आहे आणि एकूण मतदानाचा टक्का पाहताय, मतदान किती टक्क्यापर्यंत होईल असं वाटतंय?
अगदी बरोबर आहे जान्हवी. खरं तर मतदान हे 11 वाजेपर्यंत 18.18% झालेलं पाहायला मिळतंय आणि प्रामुख्याने आपण पाहायला गेलं तर कोल्हापूरचं मतदान जे आहे ते जास्त पाहायला मिळतंय. खरं पाहायला गेलं तर उन्हाच्या नुसार 11 नंतर 1 वाजेपर्यंत जे आहे ते मतदान काहीसं कमी होण्याची शक्यता आहे, कारण का दुपारच्या सुमारास जे आहे ते नागरिक घराबाहेर पडत नाहीत, त्यामुळे 11 वाजेपर्यंत मतदान किती होतं यावरती साधारणतः मतदानाचा अंदाज जो आहे तो समजून येतो. साधारणतः या सगळ्या 11 वाजेपर्यंतच्या मतदानामुळे एकच चित्र पाहायला मिळतंय की 50 ते 55% आसपास सगळं राज्यातील या 11 लोकसभा मतदारसंघाचं मतदान आहे ते पाहायला आपल्याला मिळू शकतं. कारण का अजून 11 वाजल्यापासून 5:30-6 वाजेपर्यंत हे सगळं मतदानाचं सुरू राहील, परंतु उन्हाच्या काळामध्ये जे आहे ते थोडेसे मतदार जे आहे ते मतदान केंद्रावरती जात नाहीत, तिकडे पाठ फिरवतात. साधारणतः 4 नंतर पुन्हा एकदा लोक मतदान केंद्रावरती जातात, तो टक्का वाढतो. परंतु आत्ताचा जो कुशल काळ होता की 9 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंतचा, त्यामध्ये जी टक्केवारी पाहायला मिळते ती थोडी कमी पाहायला मिळते. त्या टक्केवारीमध्ये वाढ होणं गरजेचं होतं, पण ती टक्केवारी कमी पडते, त्यामुळे लोक जे आहेत ते काहीसे घराबाहेर आत्ता तरी आलेले नाहीत. परंतु ऊन उतरल्यानंतर किती हे सगळं मतदान पाहायला मिळतंय, कशी आकडेवारी पाहायला मिळते याकडे आपलं लक्ष असेल. परंतु साधारणतः अंदाजानुसार, आत्ताच्या अंदाजानुसार आकडेवारी पाहता साधारणतः 50, 52, 55 या सुमारास ही संपूर्ण आकडेवारी जी आहे ती 6 वाजेपर्यंत आपल्याला पाहायला मिळू शकते.
जी जी रोहन, पण मागचे 2 टप्पे जर आपण पाहिले तर त्या टप्प्यांमध्ये सुद्धा मतदान तितकंसं प्रभावी झालं नव्हतं, परिणामकारक झालं नव्हतं. तिसऱ्या टप्प्यामध्ये तीच परिस्थिती असेल असं वाटतंय?
नक्कीच. खरं तर 7 ते 9 असा हा पहिला टप्पा आपण पाहिला, 9 ते 11 मध्ये पाहिलं आणि 11 ते 1 मध्ये जी टक्केवारी येईल त्यामध्ये देखील लोकांच्या रांगा ज्या आहेत त्या अशा लागलेल्या प्रत्येक मतदारसंघावरती पाहायला मिळत नव्हत्या. त्यामुळे निश्चितचपणाने तिसऱ्या टप्प्यामध्ये देखील अशीच कमी आकडेवारी आपल्याला पाहायला मिळू शकते. साधारणतः 22 ते 25% 1 वाजेपर्यंत मतदान असू शकतं. अजून अद्याप आकडेवारी आलेली नाहीये, थोड्या वेळामध्ये अद्याप आकडेवारी येऊन जाईल, अधिकृत आकडेवारी. परंतु सध्याच्या घडीला तरी तिसऱ्या टप्प्यामध्ये देखील असाच जो अल्प प्रतिसाद जो नागरिकांचा आहे मतदानाचा तो सध्या पाहायला मिळतोय. बाकी साधारणतः 3 नंतर 4 नंतर जे ते लोक कदाचित मतदारसंघावरती जाऊ शकतात. सायंकाळच्या सुमारास थोडंसं ऊन कमी झाल्यानंतर मतदानाचा टक्का जो आहे तो वाढू शकतो, परंतु तो किती वाढू शकतो, कितपत तो वाढू शकतो हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असेल.
जी जी धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.